नमस्कार, AARAMBH GROUPSतर्फे आपलं स्वागत आहे. तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही गंगापूर रोडजवळ संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये म्हणजे ध्रुवनगरला अतिशय सुंदर प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. या प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. प्रोजेक्ट हा गंगापूर रोडजवळ ध्रुवनगरला आहे. प्रोजेक्टला दुसऱ्या बाजूने म्हणजे सिरीन मिडोजकडनंही अगदी जवळ कनेक्टिव्हिटी आहे. साडे पंधराशे स्क्वेअर फीटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेले आपले हे three B H K row bungalow काही या प्रकारे आहे. सुरुवातीला प्रशस्त पार्किंग आहे. पार्किंगमध्येही आपण खाली सुंदर पॅटर्नमध्ये टाईल्स लावलेले आहेत. अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण बाहेरून पेंट केलेला आहे आणि अशा प्रकारे हे आपल्या three B H K row बंगलोचं front elevation आहे. समोरच्या वॉलवर सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेली आहे. पार्किंगमध्येच आपण उजव्या बाजूला प्लंबिंग फिटिंगही करून दिलेली की जिथं तुम्ही एक्स्ट्रा नळही काढू शकता. आणि त्यानंतर हा आपला एंट्रन्स डोअर आहे. वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे. तिथून आत आल्यावर खाली सुंदर पॅटर्नमध्ये टाईल्स लावलेल्या आहेत. उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्याला लागून थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. त्यानंतर डाव्या बाजूला टी व्ही युनिटकरिता फिटिंग करून दिलेली आहे आणि वर false ceiling with light fitting आपण ऑलरेडी करून दिलेली आहे. प्रोजेक्ट हा रेडी पोझिशनमध्ये असून इथे तुम्ही खरेदी करून लगेच राहायलाही येऊ शकता. साडे पंधराशे स्क्वेअर फीटमध्ये three B H K row house असल्यामुळे रूम साईजही अगदी प्रशस्त आहे. हॉलमध्येही तुम्ही फर्निचर केल्यावरही भरपूर जागा आपल्याला वापरायला भेटेल. हॉलमधूनच फर्स्ट फ्लोअरवर जाण्याकरिता R C C staircase with safety railings आहे आणि त्याखाली स्टोरेजकरिता काही एक्स्ट्रा जागा आहे. तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. इथं आपण इंडियन टॉयलेट दिलेले आहे आणि सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. आताच आपण हँडवॉश बेसिनही प्रोव्हाइड केलेलं आहे. सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत. तिथून पुढे आल्यावर किचन आहे. किचन ही इतकं मोठं आहे की इथं तुम्ही डायनिंग एरिया किंवा देवघरही ॲड करू शकता. उजव्या बाजूच्या वॉलवर इलेक्ट्रिक स्विचबोर्ड आहे, ज्यावर आपण रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजकरिता एक्स्ट्रा फिटिंग करून दिलेली आहे. त्यासमोरच एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. किचन ओट्यावर इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विचबोर्ड दिलेला आहे. सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावल्या आहेत आणि सिंक म्हणजेच वॉश बेसिनवर ही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. त्यावर आपण स्टोरेजकरिता एक्स्ट्रा जागा दिलेली आहे. तिथून पुढे आल्यावर ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विचबोर्ड आहे आणि समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. बेडरूमला लागून पाठीमागे वॉशिंग एरिया आहे, ज्यामध्ये जाण्याकरिता इथं आपण वुडन डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. वॉशिंग एरियामध्ये आपण वॉशिंग मशीनकरिता सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. इथंच आपण अंडरग्राऊंड वॉटर स्टोरेज म्हणजे पाण्याची टाकीही दिलेली आहे.
आणि इथूनच तुम्ही आजूबाजूचा परिसरही बघू शकता. संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असा आपला हा प्रोजेक्ट आहे. स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला आपली दुसरी बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, म्हणजेच ही आपली मास्टर बेडरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्येही सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत. इथं आपण वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे आणि आताच हँडवॉश बेसिन दिलेलं आहे व सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. आणि तिथून पुढे आल्यावर ही आपली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि डाव्या बाजूला समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनीमध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. बाल्कनीमध्येही खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता बाल्कनी साईज ही इतकी प्रशस्त आहे की या जागेचाही तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करू शकता. समोर safety wall with rod provide केलेला आहे. त्यानंतर स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला ही आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. ही पण बेडरूम आपली मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आत सगळ्या आवश्यक फिटिंग ऑलरेडी करून दिल्या आहेत आणि हँडवॉश बेसिनही लावलेलं आहे. तिथून पुढे आल्यावर बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्यानंतर समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी पण आहे. बाल्कनीमध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. तर अशा प्रकारे आपल्या फर्स्ट फ्लोअरच्या दोघंही मास्टर बेडरूम्स असून दोघांना अटॅच बाल्कनी आहे. बाल्कनी असल्यामुळे आपल्या बेडरूम्सला व्हेंटिलेशन आणि सूर्यप्रकाशाची कमी नाही भासणार. तर हा होता आजचा आपला three B H K row बंगलोचा project, जो की गंगापूर रोड जवळ ध्रुवनगरमध्ये आहे. अतिशय बेस्ट लोकेशनवर असून सुंदर प्लॅनिंग आणि स्टँडर्ड क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शनमध्ये आपला हा रो बंगलो आहे. याची किंमत मात्र साडे एकोणपन्नास लाख रुपये ऑल इन्क्लुझिव्ह निगोशिएबल आहे. आता मात्र इथं तीनच युनिट शिल्लक आहे, म्हणून वेळ न करता लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. साईट व्हिजिट करून इतका सुंदर रो बंगलो नक्की बुक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.